नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, वक्फच्या निमित्ताने जे वादविवाद रंगलेले आहेत त्यामध्ये एक असा प्रश्न वारंवार विचारला जातोय की वक्फ बोर्ड किंवा वक्फ विषयक कायदा हा सगळा मुस्लिम धर्माविषयी असेल, अगदी मुस्लिम धर्माच्या कायदेशीर बाजूविषयी असेल आणि मुस्लिम मालमत्तांच्या कायदाविषयक असेल तर त्यामध्ये फक्त मुस्लिमांनाच पदाधिकारी, विश्वस्त, ट्रस्टी वगैरे बनवलं पाहिजे, त्यामध्ये इतर बिगर मुस्लिमांना घुसवण्याचा उद्योग करणं हाच इस्लामचा अपमान आहे आणि मुस्लिमांवर अन्याय आहे हे सांगितलं जाते. आणि त्याचा प्रतिवाद केला जात असताना उद्या हिंदू मंदिरं वगैरे आहेत त्याच्यावर सुद्धा बिगर हिंदूंची नेमणूक होईल असं जे सांगितलं जातं ते अज्ञानमूलक लोक आहेत असं मला वाटतं. एक मी काहीतरी त्या इंटरनेटवर एक गोष्ट बघितली की तिरुपती बालाजी हे हिंदूंचं देशातलं सगळ्यात श्रीमंत देवस्थान आहे आणि तिथे अक्षरशः करोडो रुपये दान धर्माने गोळा होतात आणि त्याच्या व्यवस्थापनात सुद्धा बिगर हिंदूची नेमणूक झाली. मला वाटते जगन रेड्डी हा मुख्यमंत्री असताना किंवा त्याचे वडील मुख्यमंत्री असताना हा उद्योग झाला अशी तक्रार. मला एक गोष्ट आणखीन आठवते मित्रांनो, की तिरुपती देवस्थानाची जमीन ही विकण्यापर्यंत काहीतरी किंवा असं काहीतरी करण्यापर्यंत राजशेखर रेड्डी मुख्यमंत्री असताना मजल गेली. तेव्हा विरोधी पक्षात बसलेले चंद्राबाबू नायडू यांनी अक्षरशः शिव्या शाप दिल्यासारखं सांगितलं होतं, ज्या बालाजीच्या पावित्र्याला धक्का लावतोयस ती पापं फेडावी लागतील, बालाजी सोडणार नाही असं चंद्राबाबू नायडू म्हणाले होते. आणि दुसऱ्यांदा निवडणूक जिंकून 2009 मध्ये मुख्यमंत्री झालेले राजशेखर रेड्डी यांना हेलिकॉप्टरचा अपघात होऊन अल्पावधीत त्यांचा मृत्यू झाला होता. शाप बांधतात असं म्हणतात, मी असं म्हणत नाही की हा शाप लागला आणि झालं, पण झालं होतं खरं. असो, तर राजशेखर रेड्डी हे दिसायला नावाने वरकरणी हिंदू वाटत होते, पण ते धर्मांतरित होते आणि त्यांच्या अंत्यविधीला जे संस्कार करण्यात आले, सोपस्कार करण्यात आले, त्यातून बऱ्याच लोकांच्या लक्षात आलं की हा धर्मांतर केलेला पण नाव मात्र हिंदू ठेवलेला नेता होता. आणि पुढे त्याचा मुलगा मुख्यमंत्री झाल्यानंतर त्याने तिरुपती देवस्थानामध्ये भयंकर उलथापालथी करून टाकल्या. अगदी मला वाटतं तो तुमचा जीवन कल्याण त्याने सुद्धा त्यावर आंदोलन केलेलं असो. तर त्यामुळे जगमोहन रेड्डी याच्या कालखंडामध्ये तिरुपतीमध्ये बिगर हिंदूला ट्रस्टी नेमण्यात आलं अशी एक माहिती इंटरनेटवर फिरते. खरी खोटी मला माहिती नाहीये, खरी खोटी मला माहित नाही. पण बालाजी या हिंदू दानधर्मातून आलेल्या पैशाचा वापर हा इतर धर्मीयांसाठी करण्यात आला हा आक्षेप मात्र वारंवार घेण्यात आलेला आहे. आणि म्हणून वक्फच्या निमित्ताने एक महत्वाची गोष्ट जी कोणाच्याही लक्षात येत नाहीये किंवा लक्षात आलेली नाही, त्याकडे लक्ष वेधण्यासाठी हा व्हिडिओ मी करतोय. कारण हे जे बालाजी आणि याचं प्रकरण इंटरनेटवर सांगितलं जातं की ख्रिश्चन ट्रस्टी वगैरे नेमला वगैरे, त्याबरोबर आणखीन एक माहिती, मुंबईतलं अत्यंत जागरूक दैवस्थान मानलं जातं ते आहे सिद्धिविनायक प्रभादेवीचं. तर प्रभादेवीच्या सिद्धिविनायकाच्या ट्रस्टवर कुणा मुस्लिमाची सलीम वगैरे अशी नेमणूक झालेली आहे अशी ही माहिती फिरते. मला माहिती नाही सलीम नावाचा कोणी सिद्धिविनायकाच्या ट्रस्टवर आहे की नाही आज, हे मला माहित नाही. एक ऐकलेल्या मध्यंतरी सदा सरवणकर हे त्या ट्रस्टचे अध्यक्ष किंवा प्रमुख आहेत एवढं मी ऐकलेलं आहे. कारण सिद्धिविनायक हे 1980 नंतर सरकारने ताब्यात घेतलेलं देवस्थान आहे आणि तिथलं व्यवस्थापन सरकार बघतं. अगदी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्या देवस्थानावर त्यांनी आपल्या लाडका आदेश बांदेकर याची नेमणूक केली होती. आता सरकार बदलल्यानंतर त्या विभागाचे जे आमदार होते, दोनदा आमदार झाले होते, ते सदा सरवणकर यांची नेमणूक झालेली आहे. पण हे देवस्थान मुंबईतलं एक जागरूक देवस्थान ज्याला म्हणतात ते सिद्धिविनायक देवस्थान सरकारने ताब्यात घेण्याचा निर्णय कधी झाला हे कोणाला आठवतंय का? आज जे कोणी मोदी सरकार हिंदू म्हणून मुस्लिमांवर अन्याय करतं आणि त्यातून वक्फ वगैरे कायदा आला अशी बकवास करतात, त्यांना 1980 साली महाराष्ट्राचा मुख्यमंत्री मुस्लिम होता हे तरी आठवतं का? अब्दुल रहमान अंतुले हे 1980 साली इंदिरा गांधींच्या पक्षाला परत एकदा राज्य विधानसभेत बहुमत मिळाल्यानंतर मुख्यमंत्री झाले होते. अवघ्या 1.5-2 वर्षामध्ये त्यांची उचलबांगडी झाली हा वेगळा विषय, पण एक मुस्लिम मुख्यमंत्री महाराष्ट्रात आलेला होता ज्याचं नाव अब्दुल रहमान अंतुले, ज्याच्याकडे आजचे सुनील तटकरे हे एक सामान्य कार्यकर्ता म्हणून काम करत होते. ते अंतुले मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी मुंबईच्या सिद्धिविनायक मंदिराला सरकारी ट्रस्ट म्हणून घोषित केलं होतं. हळूहळू करत लोकप्रियता वाढत होती सिद्धिविनायकाची, त्यामुळे तिथे उत्पन्न निर्माण होणार तर त्याचे गैरवापर होऊ नये म्हणून सरकार अशा देवस्थानांचं व्यवस्थापन आपल्याकडे घेत असतं. तेव्हा एक वेगळा कायदा आणि सरकारी निर्णय करून सिद्धिविनायकाचं व्यवस्थापन हे महाराष्ट्र सरकारकडे घेण्यात आलं. पण सरकारकडे घेण्याचा निर्णय एका मुस्लिम मुख्यमंत्र्याने केला होता. आता तुम्हाला हे सगळे कोणाच्या खिचगणतीत नाही आज, खिचगणतीत नाहीये, पण हे इंटरनेटवर बघितलं आणि माझ्या आठवणी चाळवल्या. कारण ज्या वेळेला हा सगळा प्रकार झाला त्यावेळेला मुंबई सकाळ नावाचं एक वर्तमानपत्र होतं, कोल्हापूर सकाळ, मुंबई सकाळ अशा सकाळच्या वेगवेगळ्या आवृत्त्या होत्या. त्यामध्ये मुंबईमध्ये जे सकाळ वर्तमानपत्र निघायचं पुण्याची काय ती आवृत्ती म्हणून, त्या मुंबई सकाळ, त्याला मुंबई सकाळ म्हटलं जायचं. आणि त्या मुंबई सकाळचे संपादक माधव गडकरी होते. त्या मुंबई सकाळमध्ये 1980च्या सुमाराला पुरवणी संपादक, रविवारच्या पुरवणीचं काम करणारा संपादक म्हणून मी जॉईन झालो होतो. आणि त्यामुळे या सिद्धिविनायकाचा विषय माझ्या डोक्यात आहे, कारण तो लेख माधव गडकरींचा मीच छापला होता.
एका रविवारी माधव गडकरींनी सिद्धिविनायक या देवस्थानावर सरकारी व्यवस्थापन आणि सरकारी ट्रस्ट निर्माण केल्यानंतर एक वादग्रस्त लेख लिहिला होता. त्यामुळे प्रचंड खळबळ माजली होती. वाद काय होता, विषय काय होता? फक्त एक हिंदूंचं देवस्थान सरकारने ताब्यात घेणं एवढ्यापुरता तो विषय मर्यादित नव्हता. कारण स्वतः माधव गडकरी हे पण समाजवादी विचारांचे होते. त्यामुळे धार्मिक पातळीवर सरकारने देवळाचं व्यवस्थापन आपल्याकडे घेण्याला विरोध करणारा लेख माधव गडकरी लिहू शकत नव्हते. पण त्यांनी लेख लिहिला आणि तो वादग्रस्त झाला. याचं कारण सरकारने हिंदू देवस्थान ताब्यात घेणं, त्यासाठी सरकारी ट्रस्ट निर्माण करणं हा नव्हता विषय. होता की हिंदूंच्या देवस्थानावर बिगर हिंदूला प्रमुख कार्यकारी अधिकारी किंवा कार्यकारी विश्वस्त म्हणून नेमायचं का? आहे की नाही गंमत? किती लोकांना आठवणीत आहे? सिद्धिविनायक मंदिराचं व्यवस्थापन सरकारने ताब्यात घेऊन जो ट्रस्ट निर्माण केला त्याचा तेव्हाचा पहिला सरकारी विश्वस्त कोण होता त्याचा जरा शोध घ्या. हे सगळे हातात कॅमेरे आणि बूम घेऊन धावपळ करतात ना, त्यांना माझी विनंती आहे, जा जरा खऱ्या बातम्या शोधा. जा त्या तुमच्या सिद्धिविनायक मंदिरात जा, तिथल्या ट्रस्टची सगळी कागदपत्र ढोंढाळा आणि सिद्धिविनायकाला सरकारी व्यवस्थापनाखाली आणणारा पहिला ट्रस्टी कोण होता आणि ते करणारा तत्कालीन महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होता, जरा शोध घ्या. चांगल्या बातम्याही देता येतील. जरा डोकं चालवावं लागतं. मलाही आठवतं याचं कारण हिंदू देवस्थानावर मुस्लिम ट्रस्टी कशाला, मुस्लिम ट्रस्टीच्या हाती हिंदू देवस्थान नेण्याचं कारण काय, असा खळबळजनक लेख सकाळचे मुंबई सकाळचे संपादक माधव गडकरी यांनी लिहिला होता आणि मी संपादन करत असलेल्या रविवारच्या पुरवणीमध्ये तो छापला होता आणि त्यामुळे प्रचंड खळबळ माजली होती. अल्पावधीतच त्या मुस्लिम ट्रस्टीला राजीनामा द्यावा लागला होता. आता मला त्याचं नेमकं नाव आठवत नाही, पण वरकरणी जे हिंदू किंवा मराठी नाव वाटावं असं ते नाव होतं आणि ते आडनाव होतं देसाई.
इसाक किंवा इस्माईल देसाई असं त्या विश्वस्ताचं नाव होतं, पण ते नाव AR Antule तसं ई देसाई असं काहीतरी होतं आणि त्यावरून प्रचंड खळबळ माजली होती. फार दिवस न घालवता त्या विश्वस्ताचा राजीनामा घेण्यात आला किंवा त्याने दिला होता, एवढं मला आठवतं. त्यामुळे आज जे कोणी अगदी उद्धव ठाकरे सुद्धा हिंदूंच्या देवस्थानावर बिगर हिंदू मुस्लिम आणणार का असं विचारतात, तेव्हा उद्धव ठाकरे विसरतात की सिद्धिविनायकावर सुद्धा त्यांच्या लाडक्या आदेश बांदेकरची व्यवस्था ज्या ट्रस्टमुळे झालेली आहे त्या ट्रस्टचा पहिला विश्वस्त मुस्लिम होता आणि तत्कालीन राज्याचे मुख्यमंत्री हे सुद्धा मुस्लिम होते, अब्दुल रहमान अंतुले. तर हे जे कोणी असले प्रश्न विचारतात ते आपण फारच बुद्धिमान आहोत आणि बुद्धिजीवी आहोत म्हणून आज वक्फवर बिगर मुस्लिम आणणार तर उद्या हिंदू देवस्थानांवर धर्मदाय व्यवस्थांवर बिगर हिंदू आणला तर चालेल का, मुस्लिम आणला तर चालेल का, असं विचारणारे किती अर्धवट आहेत हे लक्षात आणून देण्यासाठीच हा विषय मी मांडला. कारण मी जेव्हा ते बघतोय इंटरनेटवर तेव्हा मला गंमत वाटली, कोणालाच कसं आठवलं नाही. पण त्यामध्ये बालाजी सोबत सिद्धिविनायकाचा विषय आला तेव्हा माझ्या स्मरणातल्या आठवणी जाग्या झाल्या. झालेलं आहे, नवीन नाहीये. आणि उद्धव ठाकरेंच्या माहितीसाठी सांगतो की हा विषय गडकरींनी लिहिल्यानंतर ज्यांनी पहिल्यांदा आवाज उठवला त्या संघटनेचं नाव शिवसेना होतं. जेव्हा त्या शिवसेनेचे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे होते, उद्धव बाळासाहेब ठाकरे नव्हते, फक्त बाळासाहेब ठाकरे होते. त्याच्या अलीकडे उद्धव हा शब्द लागलेला नव्हता. अशा शिवसेनेने सिद्धिविनायकाच्या ट्रस्टवर मुस्लिम कशाला या विषयाला हात घातला होता आणि हलकल्लोळ केला. युक्तिवादाने खोटं कसं तुमच्या माथी मारता येतं याचा हा सगळ्यात उत्तम नमुना आहे. अमुक केलं तर तमुक का नाही केलं, तमुक केलं तर अमुक का नाही केलं असं विचारायचं. आता तो काय तहबूर राणा, त्याला इतक्या प्रयासानंतर वेगवेगळ्या कोर्ट कचेऱ्या आणि अनेक सरकारांच्या राज्य देशाच्या सरकारांच्या नागदुऱ्या काढून भारतात परत आणलं. तर मग दाऊदला आणा, टायगर मेमनला आणा, दुसऱ्यांनी काय करावं याची अख्खी यादी तयार आहे. सुप्रिया ताईंकडे एक यादी आहे, रोहित पवारकडे एक यादी आहे, तुमच्या संजय राऊतांकडे एक यादी आहे. तुम्ही काय केलं ते सांगा ना. आम्ही अमुक केलं होतं, तुम्ही का नाही करू शकत, असं एकदा तरी विचारा. आपण जे करू शकलो नाही किंवा आपल्यामध्ये करण्याची हिंमत सुद्धा नव्हती, ते जर दुसऱ्याने केलं असेल, त्याचं कौतुक करता येत नसेल तर त्याच्यात हिंमत किती आहे हा तरी प्रश्न विचारू नका. एवढं कर्मदरिद्री असण्याचं काही कारण नाहीये, पण चालतं. दुसऱ्याला श्रेय द्यायचं नसलं की जे झालंय ते सोडून जगातल्या सगळ्या गोष्टीवर बोलायचं, फक्त जे घडलंय त्याच्याबद्दल बोलायचं नाही. तहव्वूर राणाला आणला, मग त्या हेडलीला पण आणा. काय चाललंय मित्रांनो? आणि हे दाखवायला ही पोरं धावत सुटलेली असतात. पण कधीतरी मी सांगितलं तसं सिद्धिविनायकावर एवढा हलकल्लोळ चाललाय तर सिद्धिविनायकावर कोणी मुस्लिम ट्रस्टी कधीतरी होता का हे शोध घेत गेलं तर नक्की सापडलं असतं. ज्या वेळेला देवस्थानाचं पहिलं सरकारी व्यवस्थापन आलं त्याचा व्यवस्थापकीय ट्रस्टीच मुस्लिम होता आणि त्यावरून खळबळ बाजली होती माध्यमामध्ये. मी मुंबई सकाळमध्ये असताना हा संपादकाने लिहिलेला लेख आहे, पण तो माहिती असायची गरज नाही. अर्धवट अकलेचे लोक जेव्हा बुद्धिमान ठरतात किंवा बुद्धिमान ठरवले जातात तेव्हा यापेक्षा वेगळं काही होणार नाही. मित्रांनो, या निमित्ताने मला आमचे गुरुवर्य म्हणावं असे मित्राचे वडील प्राध्यापक माधव मनोहर यांची आठवण येते. जेव्हा 1974 मध्ये गवा बेहरे आणि माधव मनोहर यांना सेना भवनच्या समोरच्या सिग्नलच्या नाक्याजवळ मारहाण झालेली होती. सेना भवन नव्हतं तेव्हा, पण तिथे मारहाण झाली होती, बेदम मारहाण झाली होती. त्यानंतर पोलीस केस व्हावी यासाठी प्रयास सुद्धा झाले होते, पण गवा बेहरे असोत किंवा माधव मनोहर असोत, हा किस्सा मी यापूर्वी सांगितलेला आहे. त्यांनी पोलिसात तक्रार द्यायला नकार दिला होता, पण त्या नकार देताना माधव मनोहरांनी दिलेलं उत्तर फार महत्वाचं होतं, फार महत्वाचं होतं. ही अडाण्यांच्या लोकशाहीत एवढी किंमत मोजावी लागते.
काय म्हटलं होतं? अडाण्यांची लोकशाही. आज आपल्या लोकशाहीमध्ये सगळेच अडाणी इतके बुद्धिमान झालेले आहेत की त्याची किंमत सर्वसामान्य माणसाला, जनतेला, नागरिकांना सातत्याने भोगावी लागत असते, सातत्याने भोगावी लागत असते. आणि म्हणून कुणाल कामरा पण फार मोठा आविष्कार स्वातंत्र्य उपभोगणारा कवी विनोदवीर ठरतो की जिथे अपमानाला सुद्धा आविष्कार स्वातंत्र्य म्हटलं जातं. असो, मुद्दा इतकाच आहे की जे कोणी आज प्रश्न विचारतायत ना की उद्या हिंदूंच्या देवस्थानावर आणि धर्मदाय संस्थांवर मुस्लिम प्रशस्त आणून बसवला तर चालेल का, त्याचंही उत्तर आहे, झालेलं आहे. असतील त्यांनी जा, जरा तडफडा, सिद्धिविनायक मंदिरात जा, त्यांचा पहिला सरकारी ट्रस्टी कोण होता त्याचा शोध घ्या, उत्तर मिळेल. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.